नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमच्या सर्वांचे प्रथमतः सहर्ष स्वागत. आज आपण काही महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेलो आहेत. तर अपडेट पाहण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर व्हिडिओ जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओ चालू करूया. तर पाहून घ्या, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात आणि विशेषतः धान उत्पादक शेतकऱ्यांना विशेष प्रोत्साहन देण्याबाबत महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेतलेले आहेत. या निर्णयामुळे राज्यातील हजारो शेतकरी कुटुंबांना या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. तर काय आहे, तर राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात आणि विशेषतः धान उत्पादक शेतकऱ्यांना विशेष प्रोत्साहन देण्याबाबत महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. तर या निर्णयामुळे हजारो शेतकऱ्यांना, कुटुंबांना या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. कर्जमाफी योजना शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा आहे. तर पाहून घेऊया, राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठे पाऊल उचललेले आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी घेतलेल्या एका महत्त्वपूर्ण बैठकीत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकरी आपल्या शेती कामांसाठी वेगवेगळ्या प्रकारे आर्थिक गुंतवणूक करतात आणि त्यासाठी बरेचदा शासकीय कर्ज देखील घेतात. हवामानाची साथ मिळाली तर शेतकरी आपले कर्ज फेडू शकतात, पण जर का हवामानाने साथ दिली नाही तर हेच कर्ज त्यांच्या अंगावर पडते. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी हा मोठा दिलासा या ठिकाणी ठरणार आहे. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेत दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पावरील चर्चेदरम्यान उपमुख्यमंत्र्यांनी अनेक महत्त्वपूर्ण घोषणा केल्या. राज्याच्या वित्त विभाग, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग आणि नियोजन विभाग या तीन विभागांच्या अनुदानाच्या मागण्यांवर सभागृहात सविस्तर चर्चा झाली. या चर्चेदरम्यान शेतकरी कल्याणासाठी असलेल्या योजनांवर विशेष भर या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर त्यातूनच आपण धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय आहे ते पाहून घेणार आहे. उपमुख्यमंत्र्यांनी धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण घोषणा केली. त्यांनी सांगितले की सतरा मार्चला झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रति हेक्टरी वीस हजार रुपये बोनस देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हा लाभ दोन हेक्टरपर्यंतच्या क्षेत्रासाठीच मर्यादित असेल. विशेषतः भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि इतर धान उत्पादक भागातील शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा या ठिकाणी मिळणार आहे. शासन निर्णय निघाल्यानंतर या निधीचे वितरण लवकरच सुरू होणार आहे. या योजनेमुळे धान उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक लाभ होणार असून त्यांचे उत्पन्न वाढण्यास या ठिकाणी मदत होणार आहे. याशिवाय राज्यात धान उत्पादन वाढवण्यासही प्रोत्साहन या ठिकाणी मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचे या योजनेतून स्पष्ट होते. आता या योजनेतील पारदर्शकता आपण पाहून घेऊया. मुख्य उपमुख्यमंत्र्यांनी धान खरेदी प्रक्रियेतील पारदर्शकतेबाबत महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. नाना पटोले यांनी उपस्थित केलेल्या धान प्र खरेदी प्रक्रियेतील अनियमिततेसंदर्भात उपमुख्यमंत्र्यांनी एकतीस मार्च पूर्वी या विषयावर बैठक घेण्याचे आश्वासन दिले होते. त्यांनी स्पष्ट केले की कौटुंबिक दुःखद घटनेमुळे त्यांना यापूर्वी ही बैठक घेता आली नाही, परंतु आता अधिवेशन संपण्यापूर्वी किंवा संपल्यानंतर लगेचच ही बैठक घेण्यात येणार आहे. धान खरेदी प्रक्रियेतील अनेक महत्त्वाचे मुद्दे जसे की पस्तीस कोटींची अनियमित खरेदी, धान भरडाईतील विलंब, निष्कृ निकृष्ट दर्जाचा तांदूळ अशा विविध समस्यांबाबत उपमुख्यमंत्र्यांनी विभागात पारदर्शकता आणण्याचे आश्वासन दिले आहे. उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले की त्यांनी या विभागाची जबाबदारी स्वतः स्वीकारलेली आहे आणि पारदर्शक कामकाज पाहणे हे त्यांचे आणि त्यांच्या विभागाचे प्राधान्य राहील. तर ही होती आजची आपली महत्त्वाची अपडेटिंग माहिती. तर कशी वाटली ते कमेंटद्वारे तर नक्कीच कळवा आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.